News zero four Maharashtra Marathi. ठाण्यात जी जी एज्युकेशन या हॉलमध्ये राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाची बैठक उत्साहात संपन्न झाली. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली बैठक पार पडली. या बैठकीत येणाऱ्या नवनवीन पदाधिकारी व पत्रकार बांधव यांनी एकमेकांची ओळख करून घेतली. आपल्या एकमेकांच्या संभाषणाने आपला आत्मविश्वास दृढ केला. एकमेकांचे विचार ऐकून एकमेकांना प्रोत्साहन दिले. पत्रकारिता म्हणजे काय या विषयावर सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पत्रकार बंधू व पदाधिकारी यांनी नवीन पत्रकार बंधूंना व भगिनींना सविस्तर माहिती दिली. पत्रकारिता क्षेत्रात वावरताना पत्रकारावर कोणकोणत्या प्रकारच्या अडचणींना तोंड द्यावे लागते व कायद्याचे कसं पालन करावे या विषयावर खूप चांगल्या प्रकारे एकमेकांमध्ये संभाषण झाले. या बैठकीत नवीन पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली व त्यांना शाल व पुष्पगुच्छ देऊन ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रावण पाटील, उपाध्यक्ष गौतम गोसावी व उपाध्यक्ष हिरादास सोनवणे व पदाधिकारी यांनी स्वागत केले. या बैठकीचे सूत्रसंचालन ठाणे उपाध्यक्ष हिरादास सोनवणे यांनी आपल्या शैलीत केले. या बैठकीत मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यावर नियुक्त्या व महाराष्ट्र वाहतूक सेवा समितीच्या ठाणे जिल्हा अध्यक्ष, संपर्क प्रमुख, उपाध्यक्ष यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या. या कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यातील कल्याण, भिवंडी व ठाणे शहरातील आपले पत्रकार बंधूंनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. या बैठकीत ठाणे जिल्हा अध्यक्ष श्रावण पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर गौतम गोसावी, उपाध्यक्ष हिरादास सोनवणे, उपाध्यक्ष प्रवीण माळी, ठाणे जिल्हा संघटक शोभा लोणारे, पल्लवी मॅडम, तसेच कल्याण शहर प्रमुख नरेंद्र पवार, भिवंडी शहर प्रमुख विशाल पाटील, तसेच ठाणे उपशहर प्रमुख रमेश राऊत व नवीन नियुक्ती केलेले पत्रकार बंधू व भगिनी यांनी या बैठकीत सहभाग घेतला.
ते बैठक आम्ही आमच्या पद्धतीने करतो, तुम्ही जाऊन येऊ शकता. तर आजचा प्रश्न असा आहे की करताना जे आपले जे बाकीचे पदाधिकारी आहेत त्यांनी काय केलेलं आहे, फक्त आयडेंटिटी कार्ड घेतलेलं आहे आणि आपल्या पंधरा दिवसात किंवा महिन्यात बैठका होत आहेत, तर कोणी येत नाही. म्हणून ते जास्त मला खंत आहे की ते सांगणार होतो मी, पण आता नवीन कोणीच आलेलं नाही, सगळे आपले जुनेच आहेत आणि सगळे येणारे आहेत. तुम्ही येणारे सगळे, म्हणून तुम्हाला काही सांगून फायदा, जे नवीन आले नाहीत ना त्यांना सांगणार होतो की तुम्ही नुसतं I D card घेऊन जर तुम्ही खिशात घेऊन वावरत असणार आणि कुठं पोलीसने पकडलं की दाखवा. आणि बाकीचे ना मला अजून हे एक सांगायचं आहे, बाकीचे आपले जे पत्रकार आहेत ना ते न्यूज बनवतात आणि ना मला कॉन्टॅक्ट करतात की साहेब माझी न्यूज लावा. बघा आता मला एकदा फोन आला, साहेब मी अशाची न्यूज टाकतोय, तुम्ही न्यूज जरा पाठवा. अहो काय तुम्ही तुम्ही पण पत्रकार आहेत ना, तुम्हाला I D दिलेलं आहे आम्ही, तर तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही पण तुमचे न्यूज किंवा फेसबुकला द्या. मी मॅडमला पण प्रत्येक वेळी सांगतो, मॅडम तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही लाईव्ह करा, फेसबुक लाईव्ह करा. आजची पण त्यांनी मला न्यूज टाकली, मी टाकली त्यांना आता बनवून, परंतु कधीही लाईव्ह डायरेक्ट टाकायचं आणि त्याच्यात बोलायचं की मी या अशा पद्धतीने तुम्ही दाखवताय घोडबंदर रोडवर वाहतूक कोंडी झालेली आहे, ती तुम्ही डायरेक्ट लाईव्ह दाखवा आणि लाईव्ह टाका ती.
नाही सर, मी गाडी चालवत होती त्याच्यामुळे टाकली.
आपण तुम्हाला पत्रकार आहेत ना, तुम्हाला जर आम्ही I D दिलेलं आहे संघटनेने आणि संघटना आपलं कुटुंब आहे, तुम्ही टाका ना, आणि तुमच्याकडनं नाही होत तर मला सांगा किंवा नंतर आपण वरिष्ठांना सांगू.
तुम्ही बोला तिथेशी.
म्हणून माझा ही खंत होती की पत्रकार जे आपले आहेत ना सगळे सगळे आता आम्हाला जास्त हे करतात सगळे.
नाही साहेब, त्याच्यात अजून एक तुम्हाला एक एक पॉईंट सांगते, क्लिअर करते.
आणि अजून एक अजून एक जे आपले जिल्हाधिकारी आहेत आणि शहर अध्यक्ष आहेत किंवा जे आता तुम्ही जे पदाधिकारी आहेत, तर तुम्ही आता सर बोलले की तुम्ही चार महिन्यापासून काही केलं नाही. आता कधीही वरिष्ठ कामाची दखल घेतात एवढं लक्षात ठेवा. वरिष्ठ कामाची दखल घेतात नाही मला सांगण्याची गरज नाही आणि यांना तर काही गरज नाही, या वाहतूक सेवेत नाहीच आहेत ते, आपण नंतर आपण आपली कमिटी वेगळी. पण तरी आज पत्रकार संघात जे लोक आलेले आहेत ना सगळ्यांनी म्हणजे ऍक्टिव्ह पाहिजे. सर आपल्या तिकडनं तेच बोलतात, अहो हे काही येत नाही, यांचा काही मेसेज नाही त्यांना, कारण कसं असतं ते जिल्हा प्रमुखाला बोलतात, ते मला तिकडनं टॉर्चर करतात. आणि कसं असतं माहिती आहे, तुम्ही जे सांगितलं ना मी पण तेच सगळ्यांना सांगतो. आता ह्या मॅडम ऍक्टिव्ह आहेत समजा, किंवा आता कोणी कोणी कधी कधी आपले मेसेज पण बघत नाही. आता आम्ही चार दिवसापासून मेसेज टाकतोय, साहेबांना माहिती, मी चार यांनी मेसेज टाकला तर मी चार दिवस त्याला फॉरवर्ड केला, तरी आपले लोक आलेले नाहीत बाकी. मग सर काय होतं, तुम्ही कमीत कमी सभासद आहात तर कमीत कमी संध्याकाळी एकदा तुम्ही व्हॉट्सअप ओपन करून रिप्लाय तरी पाठवा, की स्तंभ तरी दाखवा, किंवा कोणाची नियुक्ती होत असेल त्याला तुम्ही पुष्पगुच्छ द्या किंवा अभिनंदन करा. एवढीच काही अपेक्षा आहे आपल्याला. संघटना संघटनेत कोणाचीही काही जास्त अपेक्षा नाही आहे, फक्त एवढीच अपेक्षा आहे आपण महिन्यात एकदा गेट टुगेदर म्हणून एकदा येऊ, भेटू. आणि फक्त कोणाची नियुक्ती झाली, आज पण नियुक्ती झाली, सिस्टीम नियुक्ती झालेली आहे, त्यांना फक्त स्तंभ वगैरे किंवा व्हॉट्सअप ओपन करून येस नो काय तुम्हाला करायचं ते करा, परंतु
नाही सर, सिस्टीम सिस्टीमने आपण सिस्टीम ठरवूया, त्याप्रमाणे काम करूया.
ग्रुपला ग्रुपला ॲड करून घे.
ग्रुपला तुम्ही ॲड असाल तर तुम्ही तेवढं तरी करा. कारण सर वरून बोलतात का हो असे काय तुमच्या ठाण्या ग्रुपला तुम्ही किती न्यूज टाकतो, किती काय काय टाकतो, पण कोणी काय नाही, कोणी बघत नाही, म्हणून जरा थोडंसं प्रॉब्लेम आहे. आणि सरांच्या ज्या ग्रुपमध्ये कोणताही मेसेज पडला सगळ्यात पहिले रिप्लाय माझा असतो, कारण कामं बघून लोक आपल्याला निवडतात, असं काही होत नाही. म्हणून बोलतोय कामाची दखल घेतली जाते. आणि जास्त काय बोलत नाही, टाइम भरपूर झालेला आहे, आपण तीन वाजे टाइम दिला होता, साडेसहा वाजलेले आहेत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
पुरोगामी पत्रकार संघ संचालित आणि महाराष्ट्र वाहतूक सेवा समिती यांच्यामार्फत जो आजचा प्रोग्राम घेण्यात आला, आलेले मान्यवर श्री सावंत पाटील साहेब, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, माझे मित्र रामदास वाढवणेजी, अजय साहेब आणि उपस्थित सगळे काही परिचयाचे, काही आता परिचय झालेला, पण सगळ्यांना मनापासून तुम्हाला मी धन्यवाद देतो. राष्ट्रीय पुरोगामी पत्रकार संघाचे माननीय आदरणीय सन्माननीय विजयजी सूर्यवंशी साहेब, एकदा आम्ही इथे प्रोग्राम घेतलेला आले, आम्हाला त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे आम्हाला एक नवीन प्रकारची चेतनासुद्धा मिळाली.
वाहतूक महाराष्ट्र वाहतूक सेवा समिती मला वाटते एकूण एकोणीस दोन हजार अकराची गोष्ट असेल. वाडमरे साहेब त्यावेळेस खूप कार्यरत होते आणि प्रताप सरनाईकची गाडी अडवली कुठे, मानपाडाला कुठेतरी त्या तिथे, आणि साहेबाचा फोन आला, साहेब एक गाडी लागत होती ती मी बंद केली आणि प्रताप सरनाईकांनी आपल्याला बोलावलेलं आहे. म्हटलं ठीक आहे जाऊया. तर तेव्हा म्हणजे माझा परिचय होता, पण तेव्हा दांडगा परिचय झाला प्रताप सरनाईकांशी आणि तेव्हापासून म्हणजे आम्हाला चांगले ओळखायला लागले. म्हणजे सांगायचं म्हणजे कसं का निर्भळ आणि प्रामाणिक कार्यकर्ता म्हणजे भीती न बाळगता तुमच्यावर जर त्या तुमच्या एरियामध्ये तुम्ही राहत असाल आणि तिथे जर बाहेरचा व्यक्ती येऊन तिथे जर अन्याय अत्याचार करत असेल, अन्याय अत्याचार नाही म्हणू आपण, तर अतिक्रमण करत असेल तर त्यांना तुम्ही लोकांनी अर्जावून त्यांना विचारायला पाहिजे, कारण की तुम्ही त्या परिसरामध्ये कार्य करीत आहात. मी हे सांगेल की तुमची जी नियुक्ती झालेली आहे महाराष्ट्र राज्य वाहतूक संघा संघा संघामध्ये तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि अशाच जोमाने तुम्ही कामाला लागा.
News zero four Maharashtra Marathi.